वळूया पुढील बातमीकडे. कडेगाव येथील वरिष्ठ पोलीस निरीक्षकाने केलेल्या बलात्कार प्रकरणात राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांच्यावर आर्थिक आरोप केल्याबद्दल भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई व पीडित तरुणीवर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. राज्य महिला आयोगाच्या सदस्य सचिव डॉक्टर पद्मश्री बनाडे यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई यांच्या उपस्थितीत पीडितेने दिनांक 28 मे रोजी सांगलीत पत्रकार परिषदेत कैफियत मांडली होती. 2020मध्ये कडेगावच्या तत्कालीन पोलीस निरीक्षक बिपिन हसबनीस याने स्पर्धा परीक्षेच्या मार्गदर्शनाच्या निमित्ताने घरी नेऊन बलात्कार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. राज्यभर आंदोलन सुरू झाले तेव्हा तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख, महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांनी पोलीस अधिकाऱ्याला वाचवण्याची विनंती करून पुनर्वसनाची हमी दिली. तेव्हा 1.5 कोटी रुपयांची ऑफर दिल्याचा आरोप पीडितेने केला. तत्कालीन पोलीस अधिकाऱ्यांनी सांगली हॉटेलमध्ये पीडितेला 4 दिवस नजरकैदेत ठेवले. महिला आयोग, पोलीस प्रशासन आणि सत्ताधारी संशयितांना पाठीशी घालत असल्याचाही आरोप केला. दरम्यान तृप्ती देसाई व पीडितेने सांगलीत केलेल्या आरोपाची दखल महिला आयोगाने घेतली आहे. त्यानुसार सदस्य सचिव डॉक्टर बनाडे यांनी दिनांक 3 जुलै रोजी सांगलीत येऊन विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीत म्हटले आहे, तृप्ती देसाई व पीडितेने सांगलीत येऊन महिला आयोगाच्या अध्यक्षा चाकणकर यांनी सह्याद्री अतिथीगृहावर पैशाची मागणी केल्याचा आरोप केला आहे. संशयित दोघींनी महिला आयोग, पोलीस किंवा अन्य यंत्रणेकडे तक्रार न देता, पुरावा सादर न करता चाकणकर यांच्यावर आरोप करत त्यांची प्रतिमा मलिन केली आहे. या फिर्यादीवरून तृप्ती देसाई व पीडित महिलेविरुद्ध BNS 356 235 नुसार अदखलपात्र गुन्हा नोंदवला आहे.